नमस्कार, दापोली किनारामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण ना भरली वांगी करतोय. हे बघा, त्यासाठी ना ही अशी वांगी आहेत ना, मला मार्केटमध्ये आमच्या दापोलीमध्ये अशी मिळाली आहेत. बघा, तुम्हाला ना तर ह्याच्यापेक्षा थोडी छोटी मिळाली तर घ्या, काटेरी मिळाली तरी घ्या. बघा, मला ही जी मिळाली ती मी घेतली आणि ही भरली वांगी आपण करणार आहोत. ही धु स्वच्छ धुतली आणि हे बघा असं ना देठ मी थोडेसे असे ठेवलेत, हां छान दिसतात असं. हे बघा, ह्याच्यामध्ये आपण हा सगळा मसाला घेणार आहोत. हे हे बघा, ही एक वाटी आहे ना अशी भरून चांगली खोबरं आहे ना आपलं सुकं ते किसून भाजून कुस्करून घेतले आणि तीच एक वाटी शेंगदाण्याचा कूट आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट. आणि हे ना दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली आहे भरपूर अशी, आणि ना हळद आहे, हळद अर्धा चमचा, गोडा मसाला एक मोठा चमचा आणि दोन मोठे चमचे तिखट आहे. तिखट हे आपल्या चवीनुसार घ्या. आणि ना आता हे सगळे मसाले आपण एकत्र करणार आहोत. हे बघा, असं ना दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे मसाले आहेत ना सगळे आपण खोबरं हे सगळं असं ना मिक्स करायचं. हे बघा, हे सगळं असं मस्तपैकी असं मिक्स करायचं. त्याच्यामध्ये ना आपण पहिले मीठ घालूया. मीठ आहे ना आपल्या चवीनुसार घ्या, आपल्याला किती मीठ लागतं त्याप्रमाणे मीठ चवीनुसार घ्या तुम्ही. आणि हे सगळं ना असं चांगलं मिक्स करून घ्यायचं असं चांगलं. हे बघा, हे बघा असं. आता हा सगळा मसाला ना आपण कुस्करून घेतला आहे, तो थोड्या तेलामध्ये ना आपण परतून घेऊया. आपण गॅस चालू करूया. तेलामध्ये ना हा मसाला घालूया. गॅस ना मंद करूया आपलं तेल आणि आता थोडंसं ना ह्याला परतून घेऊया आपण. हे बघा, छान असं खमंग परतून घेऊया. हे बघा, आपला मसाला ना छान खमंग ते परतून झालाय तेलामध्ये. आता आपण तो वांग्यामध्ये भरूया. वांगी नाही बघा अशी अशी मधून चिरून घ्यायची आणि बघायचं मध्ये, हां छान आहे बघा, किडलेली वगैरे नाही ना ते बघून घ्यायचं. अशी वांगी आपण अशी चीर हे करायची, मधून चीर द्यायची आणि त्याच्यामध्ये ना हे बघा हा असा मसाला चांगला मस्त भरायचा.
हे बघा, हे वांग्यामध्ये ना असा मस्त मसाला असा भरून घ्यायचा. आपण सगळी वांगी अशी मसाला भरून घेऊया सगळ्या वांग्यांमध्ये. वांगी ना वांगीमध्ये मसाला सगळा भरून झाला आहे. आता आपण ना गॅस चालू करूया आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं तेल मी ओतले. तेल थोडंच घालायचं कारण आपण मसाला पण तेलात परतला आहे. आणि हा तोच टोप आहे ज्यात मसाला आपण परतलेला ना तोच टोप घेतला आहे. त्याच्यामध्ये ना आता थोडे तेलामध्ये हिंग घालायची आणि भरली वांगी आहेत नाही ही अशी ठेवायची ह्याच्यावर. आपल्या मसाल्याचं जे प्रमाण सांगितलं ना ते दहा वांगी आहेत अशी, त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. गॅस कमी केला थोडा. वांगी आहेत ना थोडीशी अशी तेलावर ना अशी थोडीशी परतून घ्यायची. हे बघा, हे अशी जास्त आणि ना थोडं झाकण ठेवून आपण तिला एक वाफ काढूया. हे बघा, आपले वांगे आहेत ना छान असे परतून झालेले आहेत, दिसत आहेत ते आपल्याला. आता ह्याच्यामध्ये ना आपण मसाला घालून घेऊया. हा बघा, हा जो उरलेला मसाला होता ना आपला तो आपण ह्याच्यात घातला आहे आणि तो आपला परतलेला मसाला आहे, त्यामुळे काय आता पुन्हा परतला नाही तरी चालेल. हे बघा, हे असं त्यामध्ये घालायचं वांग्यांच्या वर असं थोडंसं जागा करून अशा पद्धतीने. आणि ना मी बाजूला ना पाणी गरम करायला ठेवले. ते गरम पाणी आहे ना वांग्यावर थोडंसं घालायचं, जास्त नाही, आपल्याला काय पातळ नाही करायचे भरली वांगे, फक्त वांगी छान शिजण्यापुरती आणि तो मसाला चांगला एकजीव होण्यापुरतंच ते पाणी घालायची. बघा, आणि इथे ना थोडंसं मीठ परत चेक करा करायचं क करून बघायचं, म्हणजे मीठ कमी असेल ना तर आताच ते टाकता येईल मग. बघा, हे एवढं पाणी टाकले म्हणजे ना एक लहान ग्लासभर पाणी घातले मी. आता ना हे झाकून ठेवून देऊया, वांगी शिजली पाहिजेत त्याच्यासाठी आपण झाकण ठेवूया आणि वाट बघूया वांगी शिजाय. मस्तपैकी हे बघा तयार झालेली आहेत, एकदम मस्त चमचमीत वांगी झालेली आहेत बघा. आता आपण ना वरून अशी त्याच्यावरून अशी कोथिंबीर घालायची. गॅस बंद करते आणि अशी कोथिंबीर घालते की आपली वांगी तयार आहेत. हे बघा, आपली वांगी ना मस्तपैकी तयार झालेली आहेत.